बघा वाटतं त्याने बघायचं ज्या नामर्द औलादी शेतकऱ्याच्या असत्या अशा संस्था बोखंडी घेणाऱ्या त्या औलादीला मला सांगायचे जर तुला ह्या व्हिडिओची लाज वाटत असेल आपण शेतकरी आहेत याची जर लाज वाटत असत हा व्हिडिओ पाहू नको आणि हा व्हिडिओ शेअर देखील करू नको एक गोष्ट लक्षात ठेवा आरबीआयचा नियम नाही हा या संस्थेनं जे नियम धाब्यावर बसवलेत हे सरकारचे देवेंद्र फडणवीसचे उपमुख्यमंत्री आदित पवारांचे साहेब थांबा डोळे उघडावा तुम्ही तुम्ही आहे जय शिवराय मी शिवसेना सर्कल प्रमुख नारायण गणेश रस्त्यावर मी भवानी बँक भवानी अर्बन या बँक संस्थेचे मी कर्ज काढलेलं होतं कर्ज काढलं जवळपास तीन लाख रुपये आज माझ्यावरती कर्ज झाले त्यांचं किती झाले चार लाख नव्याण्णव हजार चार लाख नव्याण्णव हजार रुपये त्याच्यामध्ये काय अमाऊंट मी भरलं होतं ते तर अक्कल खात्यातच गेलं त्याच्याबद्दल द्या सोडून पण मला फक्त या व्हिडिओच्या माध्यमातून एक सांगायचंय आता हा आहे हा आहे ज्याला समजा बघा वाटतं त्याने ते बघायचं ज्या नामर्द औलादी शेतकऱ्याच्या असत्या अशा संस्था बॉखंडीओ घेणाऱ्या त्या औलादीला मला सांगायचंय जर तुला ह्या व्हिडिओची लाज वाटत असेल आपण शेतकरी आहेत याची जर लाज वाटत असत हा व्हिडिओ पाहू नको आणि हा व्हिडिओ शेअर देखील करू नको एक गोष्ट लक्षात ठेवा आरबीआयचा नियम नाही हा या संस्थेनं जे नियम धाब्यावर बसवलेत ह्या सरकारचे देवेंद्र फडणवीसचे उपमुख्यमंत्री आदित पवाराचे डोळे हो थांबा एक मिनिट डोळे उघडावा तुम्ही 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 माझं नाही आता ऐकून घ्या ह्या नामर्द सरकारचे डोळे उघडण्यासाठी मी स्वतः रानात आलो माझ्यावरती ह्या जे बँकेचे जे कर्ज आहे जे नियम आहे हे घटना म्हणजे घटनेमध्ये नाही पण विषय काय आहे जसे समजा कर्मचारी माझ्याकडे आले हे बँकेचे कर्मचारी आहेत ह्या कर्मचाऱ्याला सहकार्य करणं हे माझं कर्तव्य आहे म्हणून मी त्यांना माझी जमीन मोजून दिली आणि एक गोष्ट लक्षात ठेवा आता हे हे सरकार जे समजा असे उलटी धंदे करत आहे पालते धंदे करत आहे हे फक्त कोण हिंदू आहे कोण मुसलमान आहे आणि कोण कोण्या जातीचा आहे ह्या गोष्टीपेक्षा जगायचंय कसं आणि शेतकऱ्याला जगवायचं आहे कसं हा प्रश्न जर डोळ्यासमोर ठेवला तर मला वाटतं हे राज्य चांगलं चाललं आणि एक गोष्ट लक्षात ठेवा या व्हिडिओच्या अंतिम मी लास्ट तुम्हाला सांगतोय आणि हात जोडून विनंती करतोय मी नारायण गणेशराव तौर हे मी संस्थेचं कर्ज काढलं होतं खरंय पण संस्थेला मी वेळोवेळी जाऊन हात जोडले आणि त्या संस्थेला सांगितलं की बाबा तुम्ही माझ्यावरती नोटीस पाठवू नका नोटीस या संस्थेनं माझ्यावरती जवळपास वीस ते बावीस नोटीस पाठवल्या त्या नोटीसचे चार्ज देखील माझ्याकडे लागलेत ते चार्ज सुद्धा माझ्या खात्याला लागले साहेब फाईल बघ

पक्षासाठी हे मी काम करत नाही हे फक्त मी काम महाराष्ट्रातल्या तमाम जनतेसाठी करतो आणि एक गोष्ट लक्षात ठेवा ह्या जी समजा संस्था हे, हे जी आता जवळपास एक अंदाज धारा सत्तर पानाचं हे सत्तर पेजीच हे जे बहाड आलेले बँकेकडून हे बँकेकडून आलेलं बहाड मला मान्य हे हे नियम जर समजा शेतकऱ्याला लावित गेले तर तुम्ही मला एक सांगा आमची सोयाबीन ज्या टायमाला आपलं याला येते म्हणजे तुमच्या मार्केटला येते त्या टायमाला आमचे भाऊ घसरतात कापूस आमचं मार्केटला त्या टायमाला भाऊ घसरत आता एक एकरची मिनिम मला बेचाळीस बेचाळीस टन काप ऊस झाला ह्या ऊसाचं बिल मला जवळपास बारा महिन्यात ऊस जायला लागवतो त्याच्यानंतर सोळा महिन्याला बिल येतंय ह्या बँकी आणि हे धंदे आम्ही बोखांडीव कौरव घ्यावा आणि ह्या जमिनीमध्ये आज जी ही तुळजाभवानीच्या अधिकाऱ्यांनी जी मोजणी केली ही मोजणी मी आज या या ठिकाणी सांगतो ही मोजणी जी केली का ही आज मी त्यांना रानदान केले केवळ आता यांचं कर्ज माझ्यावर कि की झालं की म्हणले चार लाख चार लाख नव्याण्णव हजार या पाच लाखामध्ये माझं दीड एकर रान मी यांना या ठिकाणी दान केलंय आणि एक गोष्ट लक्षात ठेवा यांना जर समजा या यांना हे कर्मचारी ज्यांना नाही ना बोलले माझा हे भवानी सारखे जर बोखंडीवर सरकारला घ्यायचे असते आणि ह्या संस्था तर शेतकरी कुठं ना कुठंतरी भिकायला लागले राहणार नाही हे मी अंतिम सांगतो आणि या ठिकाणी थांबतो थां थां जय हिंद जय महाराष्ट्र शेतकरी असाल तर शेअर कराल ना मर्द असाल तर साल्यांनो घरात घुसाल